हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे, मजेत का? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे तर खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि इकडे जे आहे तर माझी तब्येत डाऊन असल्यामुळे जे आहे तर मी आज थोडंसं लेट उठलेले आहे. तर असं चला, कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि आताच नऊ दिवसाचे उपवास झालेले आहेत, त्यामध्ये वीकनेस आलेले आहे. तर त्यामुळे जे आहे ना तर मला ताप वगैरे भरपूर होता, त्यामुळे मी काही उठलीच नाही बरं का. तर इकडे उठलेले आहे, तर मिस्टर गेलेले आहेत आणि मुलं म्हणतात तर दोन दिवस झालं आईकडेच आहेत बरं का. कारण की त्यांना नवीन रूमवरती आल्यापासून त्यांना अजिबात इकडचं वातावरण त्यांना नको वाटतं आणि करमतही नाही त्यांना. तर आई पण म्हणले की राहू द्या आता दोन दिवस जे आहेत तर, आणि त्यानंतर जे आहे ते तिकडे येतील. तर असं इकडं माझी झोप झालेली आहे आणि आता थोडंसं जे आहे तर मला बरं वाटत आहे बरं का. पण कसं असतं ना की बायकांचं कसं असतं की काही पण जरी झालं तरी पण आपल्याला आपल्या घरची कामं तर काही चुकत नाहीत. तुम्हाला सांगते, तब्येत खराब असो नाही तर काही पण असो. तर तसंच आज जे आहे तुम्हाला सांगते, आता झोप वगैरे झाली आहे, पण आता हे घरातलं आवरायचं, एकटं जरी असलं तरी करावंच लागते आणि चार माणसं जरी असले तरी करावंच लागते. पण मी तर म्हणेन की चार माणसं असलेलेच परवडतात, कारण की बऱ्याच वेळा असं होऊन जातं की आपलं काही असलं तरी पण आपण बोलण्याच्या नादात ह्याच्यात विसरून जातो. पण असं एकटं असलं ना की सारखं सारखं दिमागामध्ये तेच राहिलं ना की मला तर वाटते जास्त होते असं. तर इकडं माझं चाललेलं आहेत कपड्याच्या घड्या वगैरे घालून घेणं, साफसफाई करायची राहिलेली आहे. आणि थोडासा जरी लेट झाला ना की मग कधी कधी कामाला पण खूप लेट होतो बरं का. असो, दिवस आपलाच आहे तसं म्हणण्याप्रमाणे नक्कीच आवरून घ्यायचं असं आहे. ते इकडे मी कपड्याच्या घड्या घालत आहे. आणि विशेष म्हणजे आता जे आहे ना तर पाऊस उघडलेला आहे बा, छान वाटत आहे आता. आणि बाहेरचं थोडासाच उजेड येतो, इथं काही घरात ऊन वगैरे येत नाही बरं का. तर असं. आणि इथे काय आहे माहीत आहे का, दार उघडं ठेवलं ना की बाहेरची धूळ मात्र खूप येते इथे, असं आहे. तर असं मी जे आहे आता कपडे व्यवस्थित ठेवून देते. आणि तुम्हाला सांगते, आता एकटी बी असलं तरी एकटीला स्वयंपाकाचं करायचं लागते, प्रत्येक गोष्ट जी आहे ते करावं लागते. मुलं जर का माझ्यापाशी असते तर तुम्हाला सांगते मी त्यांचा डब्बा करून दिला असता. जरी मी आज आजारी जरी असेल तरी उठून मुलांसाठी का होईना पण बनवावंच लागलं असतं. आणि आता विशेष असं आहे की मला एकटीसाठीच बनवायचं आहे, कारण की मिस्टर बोलले की नको मला डब्बा राहू दे, तर म्हणलं चला. तर असं चाललेलं आहे. आणि इकडे मी जे आहे तर तुम्ही तर पाहू शकता की काय करत आहे ते. तर असं आहे. पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की माझी जी पहिली रूम होती ना तर मला तिथं छान वाटते बरं का, कारण की इथं जे आहे ना तर खूप असं गर्दा वगैरे आहे, बाहेरची बडबड वगैरे. आणि तिथं कसं होतं, रूम मस्त छोटी होती पण एकदम असं शांत वातावरण होतं. आजूबाजूचे जे लोकं होते ते पण खूप छान होते बरं का. तर असं आहे ना. आणि इथं जे आहे ना माझ्या मोस्टली तरी आणखीन काही ओळखी वगैरे नाही आहेत बरं का. आणि मी सरासरी तर बाहेर पण जात नाही, कारण की नवीन ठिकाण आहे, कधी आपल्याला काही माहिती असते नसते, कोणाचा स्वभाव कसा असते कोणाचा कसा असते, त्यामुळे चार हात लांब राहिलेलंच परवडतं.
तर असंही असो चला. तर हे झालं रूमविषयी. तर इकडे माझे रात्रीचे पण भांडे घासायचे राहिले होते, तर तुम्ही पाहू शकता. तर ते जे आहे तर साफसफाई करून, कारण की रात्री मला जे आहे ना तुम्हाला सांगते खूप थंडी होती, त्यामुळे मला उभं राहूशीच वाटत नव्हतं, म्हणून मग तसे ठेवून दिले. नाहीतर मी कधीच असे जे आहे तर असे भांडे ठेवून तुम्हाला सांगते ठेवत नाही, कारण की कधी कधी काय होतं माहिती आहे का, अशा रूममध्ये कॉक्रोच वगैरे होतात, आपण खरकटं गोष्ट ठेवलं तर. असंही असो चला, आता कधी काय होईल सांगता येत नाही तुम्हाला, तर मी म्हणलंच आहे. तर त्यामुळे जे आहे ना तर इकडं आता माझं चाललेलं आहे भांडे घासायचं. सगळ्यात अगोदर बेसिंग घासून घेतलं, कारण की आपण खाल्लेले ताटं वगैरे तसे टाकलेले असले की ते तेलकट असतात, मग त्यामध्ये आपण भांडे घासून टाकले की ते तेल आपल्या भांड्याला लागतं, त्यासाठीच मग म्हणलं की अगोदर ते घासून घेते, त्यानंतर मग चला आता इकडे जे आहे तर माझे भांडे घासायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर माझी आंघोळ देवपूजा वगैरे होईल आणि मग त्यानंतर स्वयंपाकाचं ठरवेल की आता मी एकटी जरी असेल तरी काही ना काहीतरी मला बनवावंच लागेल असं आहे. आणि सगळ्यात जास्त <laughs> मला जे आहे ना तुम्हाला सांगते, सगळ्यात जास्त कंटाळा ज्या गोष्टीचा येतो ना ते म्हणजे आहेत भांडे. मला स्वयंपाक कितीही बनवायला लावा, मी ना स्वयंपाक एकदम असा आरामशीर बनवीन आणि खाशी खुशी बनवीन, पण मला भांडे घासायचे म्हणलं की केव्हाही माझ्या तोंडावरती बाराच वाजलेले असते, कारण की भांड्यांचा मला खूप खरंच खूप कंटाळा येतो. असं मला काय करणार, करावं तर लागणारच आहे असं आहे. आणि तुम्हाला भांडे तुम्हाला सांगते इतके पडतात ना, प्रत्येकाच्याच घरात पडत असणार आहेत बरं का, मी म्हणत नाही आमच्या तिथं पडतात म्हणून, उलट आमच्या इथं जे इथं माणसं कमी आहेत त्यामुळे जे इथं थोडे कमी असतात, पण एखादी फॅमिली वगैरे जर का आता प्रत्येकाच्या ठिकाणी घरात जर का चार पाच माणसं असतील त्यांच्यात किती पडत असतील पहा विचार, असं आहे. आमच्या तीन मिन चार माणसं असून सध्या भांड्याचा खूप ऊत आलेला असतो, तरी मी सारखं घासून टाकायलेलीच असते बरं का, असं आहे. तर असं तर इकडे माझे भांडे घासून होत आहेत, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी माझे भांडे घासून घेते आणि स्वतःचं पण थोडंसं जे आहे तर आवरून घेते, कारण की तुम्ही माझा अवतार जे आहे तर बघितला आहे कसा आहे ते, कारण की मी आणखीन तोंड वगैरे सुद्धा धुतलेलं नाही का, पण आता काय करणार.
तर सकाळची साफसफाई तर माझी झालेली आहे, आंघोळ पण झाली बरं का. आणि तुम्हाला सांगते इकडे जे आहे तर मला आता चहा करायचा आहे. खूप सर्दीमुळे जे तर डोकं जड पडलेलं आहे बरं का. तर असं आणि इकडे जे आहे ना तर बाहेर एक भाजीवाली आलेली आहे. म्हणलं बघूया त्याच्यापाशी कुठली एखादी भाजी आली असेल तर घेवा. पण विषय असा झाला की मी इकडे चहा करण्याच्या नादात जे आहे ना तर मला असं वाटतं की ती भाजीवाली गेली की काय काय माहिती. बाहेर जाऊन मी बघितलं पण ती काय मला दिसत नाही. तर असं जाऊ द्या. इथं काय होते माहिती आहे का, आवाज येऊस तोपर्यंत जे आहे तर फास्ट पुढं निघून जातात आणि आपण बाहेर जाऊस तर दिसत येत नाहीत नंतर, असं आहे. असं आणि इकडे जे आहे ना तर तुम्हाला सांगते रात्री फिल्टरचं पाणी आलेलं होतं बरं का. इथं जे आहे तर मोस्टली आता रोज पाणी येत नाही, एक दिवस आड करून फिल्टरचं पाणी येते. तसं विकत भेटतं पण असं पहिल्या रूमवर कसं असायचं की रोज येत होतं, तर तसं इथं येत नाही आहे, एक दिवस आड करून येतं. तर असं चला, भाजीवाले तर गेलेले आहे पण म्हटलं दार बंद करून घेते, कारण की इथे जे आहे ना तर खूप असं म्हणजे आजूबाजूला म्हणतो मला तर म्हणलं की इथं खूप गर्द आहे, कधी कोण येईल असं सांगता येत नाही. तर असो आणखीन काय आपली तेवढी ओळख नाही, तर त्यामुळं चाललेलं आहे माझं. इकडे चहा होत आहे, त्यामध्येच तुम्हाला सांगते दिमागामध्ये इतके विचार असतात ना, म्हणून तर म्हणते खाली दिमाग सैतान का घर, त्यापेक्षा देवाचं नामस्मरण केलेलं खूप चांगलं आहे. तर असं आहे, तर असा आहे माझा आजचा दिवस. काय करणार सांगा. मुलं वगैरे पण असलं ना खूप छान वाटतं, पण आता आई म्हणली राहू दे दोन दिवस म्हणल्याच्यानंतर मग म्हटलं राहू द्या, कारण की आता तिथं कसं थोडं शाळेजवळच होती त्यामुळे काही वाटत नव्हतं, पण आता इथं थोडंसं अंतर आहे, राहू दे म्हणल्याच्यानंतर मग आपल्याला पण काही म्हणता येत नाही. म्हणलं चला. आणि त्यांची पण इच्छा होती बरं का मुलांची पण, आता प्रत्येक मुलांना कसं वाटतं की राहावं आजोळी असं असतं. असो तिकडं माझा चहा तयार झालेला, या सर्वांनी चहा घ्यायला. तर चला सर्वांना बाय, श्री स्वामी समर्थ.